गरीब कुटुंबातील अनाथ मुलीच्या संपूर्ण शिक्षणाचा खर्च नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने उचलला आहे. पोलिसांच्या गणवेशामध्ये देखील माणुसकीचा झरा असतो याचा प्रत्यय नंदुरबार शहरवासियांना आला आहे. नंदुरबार शहरातील वागेश्वरी टेकडी परिसरात राहत असलेल्या एका आदिवासी वस्तीतील दहा वर्षीय चिमुकलीचं अपहरण झालं होतं. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी सर्व सूत्र हलवत चोवीस तासाच्या आत त्या मुलीचा शोध घेऊन तिला कुटुंबाच्या स्वाधीन केलं आहे.
दिनांक एकोणीस नऊ दोन हजार एकवीस रोजी वाघेश्वरी भिलाटी या परिसरात राहणारी संगीता राजू वळवी, वय वर्ष दहा, ही मुलगी दूध पिशवी आणण्यासाठी म्हणून घराबाहेर पडली. त्यानंतर ती त्या ठिकाणाहून बेपत्ता झाल्याबाबत वीस नऊ दोन हजार एकवीस रोजी तिची चुलत बहीण यांनी या ठिकाणी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर तत्काळ माननीय पोलीस अधीक्षक श्री पी आर पाटील सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक पवार सर, माननीय S D P O Sachin Hire sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे टीमने नंदुरबार शहर व परिसरात नातेवाईक आणि त्या मुलीला ओळखणारे यांच्या मदतीने त्या मुलीचा तपास व शोध सुरू केला. या दरम्यान ती मुलगी चोवीस तासाच्या आत माळीवाडा परिसरात मिळून आली.
यावेळी पोलिसांना लक्षात आलं की त्या मुलीचे आई-वडील नाहीत. एवढं कळताच पोलिसांच्या आतला माणूस जागा झाला आणि त्या गरीब कुटुंबातील अनाथ मुलीच्या संपूर्ण शिक्षणाचा खर्च नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने उचलला आहे.
आम्ही सगळी माहिती घेतली तर त्या मुलीचं शिक्षण गेल्या काही दिवसापासून ठप्प झालेलं आहे. तिला आई वडील नाही आहे. तिच्या चुलत बहिणीकडे राहते. ती चुलत बहीण सुद्धा मोलमजुरी करून जगते आणि तिलाही स्वतःचं घर वगैरे नाही किंवा तिच्या घरचे लोक, नवरा वगैरे हे नाही नसल्यामुळं स्वतःचाच उदरनिर्वाह करणं कठीण असताना ती आपल्या चुलत बहिणीला सांभाळत आहे. हे बघून आम्ही या अपहृत बालिका जी आहे तिच्या शिक्षणाचा खर्च आमचे किरण खेडकर पी I यांच्या पुढाकाराने नंदुरबार पोलिसांनी उचलायचा ठरवलेला आहे.
या घटनेतून पोलीस दलाकडे पाहण्याचा नागरिकांचा दृष्टिकोन बदलला आहे.